आता वळायचं आपल्याला <clears throat> भ्रामरीकडे. एक बोट आपला मस्तिष्क भुवयाच्या वरती, <clears throat> तीन बोटं डोळ्याला, अंगठे जे आहे अंगठ्याने आपली जे बाळी घालतो आपण ते पडदी असते, त्या पडदीसहित आत टाका, कानसुद्धा बंद करायचा आपल्याला. तीनदा भुमरासारखा आवाज करायचा आहे. घ्या लांब श्वास. आपला भ्रामरी प्राणायाम आटोपलेला आहे. दोन्ही हात खाली ध्यान मुद्रेत किंवा वायुमुद्रेत, पाठीचा कणा ताठ. आता आपल्याला उद्गीत प्राणायाम घ्यायचा आहे. 5दा ओमचा जप करायचा आपल्याला. प्रत्येक वेळेस लांब श्वास घेऊन लांब ओम म्हणायचा आपल्याला. घ्या लांब श्वास. पुन्हा एकदा. ओ.
शांत. प्रणव ध्यान करायचं आहे आपल्याला 2 ते 3 मिनिट. शांत बसायचं आहे, मौन राहायचं आहे, डोळे बंद, तोंडसुद्धा बंद, नासिकासुद्धा बंद. जे आपण 1 ते 1.5 तासात ऊर्जा निर्माण केली योग प्राणायामाने, ती ऊर्जा आपल्या शरीरात राहायला पाहिजे. प्रत्येक अवयवाला आपल्या ऊर्जा मिळायला पाहिजे आणि ऑक्सिजन मिळायला पाहिजे. शेवटी आपण भ्रामरी आणि उद्गीत यासाठी घेतो की आपलं मन शांत राहावं, श्वासाची गती नियंत्रणात राहावी. यासाठी आपण शेवटी अनुलोम विलोम, भ्रामरी आणि उद्गीत हे 3 प्राणायाम घेत असतो. याआधी आपण भस्त्रिका घेतलं असेल, कपालभाती घेतलं असेल, उज्जयी प्राणायाम घेतलं असेल, त्यामध्ये आपण हार्टचे स्ट्रोक वाढवून घेतले, श्वासाची गती वाढवून घेतली. ती श्वासाची गती नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण अनुलोम विलोम, भ्रामरी आणि उद्गीत घेत असतो. मनुष्य एका मिनिटात 12 ते 16 श्वास घेत असतो, त्याचं आयुष्य 100 वर्ष आहे. कासव हा 1 ते 2 श्वास घेतो, त्याचं आयुष्य 250 ते 300 वर्ष आहे. ससा एकदम फास्ट श्वास घेतो, एका मिनिटात कमीत कमी तो 60 ते 70 श्वास घेतो, म्हणून सशाचं आयुष्य कमी आहे. यावरून आपल्याला बोध असा होतो की जेवढा श्वास कमी घ्याल तेवढं आयुष्य जास्त वाढेल. आता आपण योग प्राणायाम करतो, कितीही मानवाचे 12 ते 16 श्वास होत असेल तर आपले 10 ते 14 श्वास झाले पाहिजे, कारण आपण योग साधक आहोत. जेवढे श्वास कमी जाईल, जेवढे आपण श्वास कमी घेऊ, एका मिनिटात 10 ते 14 श्वास घेऊ, तेवढं आपलं आयुष्य पुढे वाढेल. हृदयाचं आयुष्य वाढलं म्हणजे आपलं आयुष्य वाढलं. एकदा आपला प्राण निघून गेला शरीरातला की ह्या बॉडीची किंमत काही राहत नाही. नाही तर हे आपलं शरीर हे अनमोल आहे, त्याचं मोल लावू शकत नाही. फक्त ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला प्राणायामाकडे वळायचं आहे. नियमित प्राणायाम करा, निश्चित तुम्हाला लाभ मिळतील. हीच मी तुम्हाला नेहमीच आग्रहाची विनंती करतो. प्राणायाम केल्याने मनुष्य एकदम फिट राहतो, आपण व्याधीपासून मुक्त राहतो, औषधीपासून मुक्त राहतो, औषधी घ्यायची गरज पडत नाही. यासाठी हे 6 प्राणायाम नियमित करायला पाहिजे. आपण तर करतोच, आपण दुसऱ्याला सुद्धा सांगा, आपल्या घरच्या माणसाला सुद्धा सांगा, त्यांनी सुद्धा प्राणायाम करेल तर निश्चित ते सुद्धा आपल्यासोबत फिट राहतील.